नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जानकी व ऋषिकेश या देवीच्या मंदिरामध्ये बसलेले असतात. ही जानकी या ऋषिकेशची खूप समजूत काढत असते. जानकी ऋषिकेशला बोलते की मला माहीत आहे तुम्ही एवढ्याशा छोट्याशा कारणावरून हतबल होणार नाहीये. एकीकडे जरी एका आईचा वाढदिवस असला तरी दुसरीकडे एका आईचे श्राद्ध होते. देवच आता आपल्याला नक्की काहीतरी मार्ग दाखवेल. मला नक्की देवावर माझा पूर्णपणे विश्वास आहे, असे पण आता ही जानकी ऋषिकेशला बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आता हेमंत काकांनी जे कडे जानकीकडे दिलेले असते ते कडे जानकी ही ऋषिकेशला दाखवते आणि बोलते की मला हेमंत काकांनी हे कडे दिले आहे आणि पार्वती आईने हे कडे त्यांच्याकडे दिले आहे. पार्वती आईची अशी आठवण आहे की माझ्या मुलाला हे कडे तुम्ही द्या, असे पण जानकी ही ऋषिकेशला ते कडे दाखवत बोलते. तेव्हा ऋषिकेश त्या कड्याकडेच एकटक बघत राहतो. आता जानकी ते कडे ऋषिकेशच्या हातात देते आणि बोलते की मला माहीत आहे, आता तुम्ही हे कडे तुमच्याकडे राहू द्या आणि ह्या पार्वती आईच्या ज्या आठवणी आहेत ना त्या आठवणीने नक्कीच पार्वती आई तुम्हाला जवळ करू शकेल, असे पण ही जानकी ऋषिकेशला बोलते. आता ऋषिकेश लगेच घाईघाई ते कडं आपल्या हातात घालण्याचा प्रयत्न करू लागतो. ऋषिकेशला खूप आनंद होतो, परंतु ऋषिकेशच्या हाताला जखम जी झालेली असते त्या जखमेवर एक कापड बांधलेले असते आणि ते कापड हाताला बांधले गेल्यामुळे ते कडे काही ह्या ऋषिकेशच्या हातात सहजासहजी जात नाही. आता जानकी बोलते की अहो ऋषिकेश, तुम्ही असं काय करता, तुमच्या हातात ते कडं जात नाही, तुमच्या हाताला जखम झालेली आहे. आता ऋषिकेश ते कडं आपल्या हातात घालतो आणि या जानकीला बोलतो की झालं ना जानकी तुझं समाधान? तर आता जानकी बोलते की नाही, आपल्याला फक्त एका आईच्या आत्म्याला शांती मिळावी त्यासाठी आपण हे केलं. आता आपण एका आईच्या वाढदिवसासाठी एका आईला उदंड आयुष्य लाभो यासाठी आपल्याला अभिषेक करायचा आहे, असे पण आता जानकी ह्या ऋषिकेशला बोलते. आता जानकी या ऋषिकेशला सांगते की सुमित्रा आईचा आज साठावा वाढदिवस आहे आणि ह्या साठाव्या वाढदिवसाच्या दिवशी मी देवी मातेला अभिषेक घालायचं बोलले होते, त्यामुळे मला असा अभिषेक न घालता घरी नाही यायचं, हा अभिषेक मला इथे घालायचाच, असे पण जानकी या ऋषिकेशला बोलते. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा सारंग इकडे छान तयार होऊन इकडे कंपनीमध्ये येतो. तेवढ्यामध्ये आता कंपनीमध्ये असलेला एक शिपाई ती सल्लागार समितीची फाईल बघू लागतो आणि बोलतो की तुम्ही ऋषिकेश सरांना हे विचारलं का सयाजीराव विखे यांचं नाव ॲड केलेलं आहे? त्यावर आता सारंग बोलतो की नाही, मी नाही विचारलं. त्यावर आता हा शिपाई बोलतो की नाही, मग आपण असा निर्णय घेऊ शकत नाही आहे, कारण ऋषिकेश सर ह्या कंपनीचे मॅनेजर आहेत, त्यांच्याशिवाय आपण कुठलाच निर्णय घेऊ शकत नाही, असा हा शिपाई या सारंगला सांगतो. तेच या शिपायाला बोलतो की मी हा निर्णय घेतलेला आहे आणि आईच्या सांगण्यानुसार घेतलेला आहे, कारण ह्या कंपनीची जी मालकीण आहे ना ती माझी आई स्वतः आहे, त्या आईचा पण निर्णय महत्त्वाचा असू शकतो ना, असे पण सारंग या शिपायाला बोलतो. आता हा सारंग या शिपायाला बोलतो की चला पटकन आपल्याला बाजार समितीच्या ऑफिसला जायला टाईम होतोय, तुम्ही माझ्याबरोबर चला, असे म्हणत सारंग आणि हा शिपाई दोघे इकडे बाजार समितीच्या ऑफिसला जायला निघतात.
दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी आणि ऋषिकेश या देवी मातेच्या मंदिरामध्ये अभिषेक घालत असतात. ब्राह्मण गुरुजी सर्व काही मंत्र पूजाविधी करून बोलत असतात. त्याचवेळेस आता जानकी व ऋषिकेश हात जोडून सर्व काही जसे गुरुजी सांगतात तसे सर्व काही विधी पार पाडत असतात. इकडे असं बघायला मिळतं की आता सुमित्रा ही रूममध्ये बसलेली असते. त्याचवेळेस ऐश्वर्या ही सुमित्राचे पाय दाबून देत असते. ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते की आई तुम्ही बघतच राहा, सारंग हे खूप चांगले आहेत, ते ऋषिकेश भाऊजींच्या एक पाऊल पुढेच असणार आहे, असे पण आता ही ऐश्वर्या सुमित्राला सांगते. सुमित्रा लगेच या ऐश्वर्याला डायलॉग मारते की तू पण एवढं लक्षात ठेव की शेवट ऋषिकेशच्याच हाताखाली सारंग हा तयार झालेला आहे. आता हे ऐश्वर्याला चांगलंच खटकतं. ऐश्वर्या लगेच या सुमित्राला बोलते की आई तुमचं मन खूपच मोठं आहे हो. अहो ऋषिकेश भाऊजींच्या बाबतीमध्ये एवढं घडलं तरी तुम्ही त्यांचं किती तोंड भरून कौतुक करता ना हो, असे पण ही ऐश्वर्या आता या सुमित्राला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सुमित्रा बोलते की ऋषिकेश कसा जरी असला ना तरी तो बिझनेस अगदी छानरित्या सांभाळतो. आता लगेच इकडे ही ऐश्वर्या पण बोलते की सारंग पण इथून पुढे बिझनेस छान प्रकारे सांभाळतील, मला पूर्णपणे खात्री आहे, असे पण ही ऐश्वर्या आता या सुमित्राला सांगते. तर आता ही ऐश्वर्या लगेच सुमित्राला सांगते की एक मुलगा म्हणून जेवढ्या काही ऋषिकेश भाऊजींनी जखमा केलेल्या आहेत ना त्या सर्व जखमा सारंग भरून काढणार आहेत, मला त्यांची पूर्ण खात्री आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे ही सुमित्रा लगेच या ऐश्वर्याचा हात आपल्या हातात घेते. इकडे असं बघायला मिळतं की आता मंदिरामध्ये ऋषिकेश आणि जानकी देवीचा अभिषेक घालत असतात. आता ऋषिकेश या देवी मातेसमोर हात जोडून बोलतो की माझ्या आईला उदंड आयुष्य लाभू दे, तिला सर्व सुख मिळू दे, तिच्या मनामध्ये जेवढं काही सुख मिळण्याची इच्छा आहे तेवढं सुख तिला दे, असे पण आता हा ऋषिकेश या देवी मातेसमोर आपल्या मनातल्या सर्व काही इच्छा बोलतो. आता इकडे घरामध्ये ऐश्वर्या ही सुमित्राला विचारते की आई मला एक विचारायचं हो तुम्हाला, विचारू का? लहान तोंडी मोठा घास असं म्हणतात ना, तसं विचारायचंय मला तुम्हाला. हे बघा आई, मी इकडे रणदिवे यांच्या घरामध्ये आल्यानंतर सर्व काही पारंपरिक सर्व काही सुनेच्या ज्या चालीरीती असतात ते सर्व काही मला जानकी वहिनींनी शिकवलं आणि मला जानकी वहिनींनी तो मान पण दिला. मला असं वाटतं की सारंगला पण आपण या बिझनेसमध्ये या ऋषिकेश भाऊजींना जसं तुम्ही मान देताना तसा सारंगला सुद्धा द्यायला हवा, असं मला तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे, असेही नाटकी ऐश्वर्या आता ह्या सुमित्राला विचारते. आई मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ऋषिकेश भाऊजींना कसा समान वाटा मिळतो तसा सारंगला सुद्धा सर्व गोष्टीमध्ये समान वाटा मिळायला पाहिजे, असे पण ही ऐश्वर्या या आईंना सांगते. इकडे असं बघायला मिळतं की आता जानकी ही देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की देवी माते, इथून पुढे माझ्या घरावर जे काही संकट येणार आहे ते मला दूर लोटायला तू मला मदत कर, असे पण ही जानकी देवी मातेसमोर हात जोडून बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आता अभिषेक पूर्ण होतो. जानकी आणि ऋषिकेश दोघे इकडे आपल्या रणदिव्यांच्या घराच्या बाहेर येऊन उभे राहतात.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ऋषिकेश घराच्या दरवाजावर जाऊन बेल वाजवतो. आता जानकी आणि ऋषिकेश दोघे असतात. तेवढ्यामध्ये सुमित्रा तिथे येते आणि दरवाजा उघडते. समोर ह्या ऋषिकेशला बघून लगेच सुमित्रा रागानेच आतमध्ये निघून जाते. तिथे ऋषिकेश हा थोडासा नाराज होतो. तेवढ्यामध्ये ऋषिकेश आपल्या आईच्या पाठीमागे धावत जातो आणि आईंना प्रसाद देतो. तेव्हा आता हा ऋषिकेश आपल्या आईला बोलतो की अगं आई प्रसाद घे, तुझ्यासाठी आज मी अभिषेक घालून आलोय. तेवढ्यामध्ये आता ही सुमित्रा आपल्या हातामध्ये पेढ्याचा प्रसाद घ्यायला जाणार. आता ऋषिकेशच्या हाताला जी जखम झालेली असते ती जखम या सुमित्राला दिसते. सुमित्रा लगेच ऋषिकेशला विचारते की अरे बाळा, तुझ्या हाताला काय झालं रे? त्यावर आता सुमित्रा जानकीला पण बोलते की जानकी अगं याच्या हाताला किती लागलं, काय झालं? सुमित्रा खूप घाबरते. ही जानकी सुमित्राला सांगते की आई, तुम्हाला जो त्रास झाला ना तो ऋषिकेश यांना सहन झाला नाही, त्यामुळे बघा त्यांनी स्वतःची काय अवस्था करून घेतली. त्यांनी स्वतःला हा जाणून बुजून त्रास करून घेतला असल्याचे जानकी ही सुमित्राला सांगते. आता सुमित्राच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. ऋषिकेश आपल्या आईला बोलतो की आई खरोखर मी चुकलो. मी पार्वती आईचं जे श्राद्ध घालायचं होतं ते तुझ्यापासून लपून ठेवायला नको होतं. तुझ्या कानावर त्या गोष्टी घालायला हव्या होत्या आणि इथून पुढे आई मी तुला कधीच दुखावणार नाही असे पण ऋषिकेश आपल्या आईला बोलतो. तर ही सुमित्रा आपल्या स्वतःच्या साडीच्या पदराने या ऋषिकेशच्या हाताला जे काही रक्त लागलेलं असतं ते हळूहळू पुसत असते आणि रडत पण असते. आता ऋषिकेश आपल्या आईची माफी मागतो. ही सुमित्रा बोलते की बाळा, पुन्हा जर तू स्वतःला त्रास जर करून घेतला तर बघ मग माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही असे पण सुमित्रा ही या ऋषिकेशला सांगते. त्यावर आता ऋषिकेश आणि सुमित्रा दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. इकडे ह्या ऋषिकेश आपल्या आईला बोलतो की आई तू मला माफ केलंस का? आता ऋषिकेशला ह्या सुमित्राने माफ केल्यामुळे जानकी ही खूप खुश होते. आता हे सर्व या ऋषिकेशला स्वप्न पडलेलं असतं, कारण ऋषिकेशला हा एक भास झालेला असतो. कारण आता अजूनही जानकी व ऋषिकेश घराच्या बाहेरच उभे असतात. बेल वाजायची सुद्धा बाकी असते. त्याचवेळी जानकी ही ऋषिकेशला बोलते की अहो तुम्ही घराची बेल का वाजवत नाही, कुठे हरवलात असे पण जानकी या ऋषिकेशला बोलते. आता ऋषिकेश आपल्या मनाशी बोलतो की देवा, मी आत्ता जे स्वप्न बघितलं ना तेवढं खरं होऊ दे. दुसरीकडे आता जानकी ही घराची बेल वाजवते. ऋषिकेश व जानकी इकडे घरामध्ये येतात. सुमित्रा दरवाजा उघडते. त्यानंतर आता सुमित्रा खूप रागाने या ऋषिकेशकडे बघते आणि साईडला जाऊन उभी राहते. ऋषिकेश घाई घाई आपल्या आईच्या जवळ जातो आणि बोलतो की आई अगं मी मंदिरामध्ये अभिषेक घालण्यासाठी गेलो होतो आणि हा प्रसाद घे, प्रसादाला नाही म्हणू नको असा ऋषिकेश हे आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आता सुमित्रा ही लगेच आपल्या हातामध्ये तो प्रसाद घेते आणि रागानेच रूममध्ये निघून जाते. इकडे ऋषिकेशच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं तर जानकी लगेच ऋषिकेशच्या समोर येते आणि ऋषिकेशच्या डोळ्यातून जे पाणी वाहत असतं ते आपल्या हातावर अलगद झेलते. त्यानंतर आता हा ऋषी बोलतो की अगं बघ ना जानकी, तू आईच्या मनामध्ये किती राग आलाय, किती राग भरलाय असे पण आता हा ऋषिकेश जानकीला सांगतो. ऋषिकेशला बोलते की जाऊ दे, नका टेन्शन घेऊ, आईंचा राग हळूहळू विरघळेल. जानकी ऋषिकेशला घेऊन इकडे रूममध्ये जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही नाटकी ऐश्वर्या इकडे सयाजीरावांना कॉल करून समिती सल्लागारच्या लिस्टमध्ये मी तुमचं बाबा नाव ॲड केलंय असं सांगत असते. तेव्हा सयाजीराव तर खूपच खुश होतात. सयाजीराव बोलतात की आता बघ पोरी, तू इथून पुढे काय काय घडतं ते. आता ही ऐश्वर्या या आपल्या डॅडांना सांगते की डॅडा, मी तर आता डाव टाकलेला आहे, परंतु इथून पुढे तुम्हाला कसा डाव टाकता येईल ना तो तुम्ही बघा, कारण जानकी आणि ऋषिकेशची इतकी काही जिरवा ना त्यांची घरातून हकलपट्टी झाली पाहिजे असे पण आता ही ऐश्वर्या आपल्या बाबांना सांगते. त्यावर आता सयाजीराव तर खूप मोठमोठ्याने हसू लागतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ऋषिकेश व जानकी रूममध्ये जाऊन बसतात, परंतु ऋषिकेशला आपल्या आईने प्रसाद घेतला आणि डायरेक्टली रूममध्ये निघून गेली हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. आता जानकी रूममध्ये गेल्यानंतर ऋषिकेशच्या जवळ बसते आणि ऋषिकेशला विचारते की तुम्हाला आता बरं वाटतंय का? त्यावर ऋषिकेश हा उठून लगेच उभा राहतो आणि जानकीला बोलतो की जोपर्यंत माझी आई माझ्याशी बोलत नाही ना तोपर्यंत मला बरंच वाटणार नाहीये. आता इकडे जानकी बोलते की प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुमच्यासाठी खायला काहीतरी घेऊन येते. तेवढ्यामध्ये जानकीचं लक्ष जवळ असणाऱ्या मोबाईलकडे जातं. जानकी बोलते की अहो, कंपनीमधून देशमुखांचे कॉल आले आहेत, मगाशी पण दहा बारा मिस कॉल होते. तेवढ्यामध्ये जानकी तो फोन उचलते. देशमुख जानकीला बोलतात की सर कुठे गेलेत, सरांकडे फोन द्या, खूप अर्जंट काम आहे. आता जानकी लगेच घाई घाई या ऋषिकेशकडे फोन देते. आता हा ऋषिकेश बोलतो की बोला काय झालं. त्यानंतर आता देशमुख बोलतो की अहो खूप मोठा घोटाळा झालाय, गोंधळ झालाय. त्यानंतर आता मी तुम्हाला किती कॉल केले परंतु तुम्ही फोन का उचलले नाही असे पण आता देशमुख या ऋषिकेशला बोलतो. ऋषिकेश बोलतो की सॉरी, माझा फोन सायलेंटमध्ये होता. आता पुढील सर्व घडलेला प्रकार हा देशमुख या ऋषिकेशला सांगतो. इकडे ऋषिकेश आता जानकीला बोलतो की अगं खूप मोठा प्रॉब्लेम करून ठेवलाय सारंगने, कुठे आहे सारंग, मला त्याला जाऊन विचारू दे. तर जानकी बोलते की अहो ते घरात नाही आहे. त्यानंतर आता हा ऋषिकेश बोलतो की अगं सारंगने बाजार समितीच्या सल्लागार समितीची लिस्ट पुढे केली आणि ती पुढे केली तर केली, परंतु त्या लिस्टमध्ये सयाजीरावांचं नाव ॲड केलं असे जेव्हा हा ऋषिकेश जानकीला सांगतो तेव्हा तर जानकीला धक्काच बसतो. आता हा ऋषिकेश जानकीला सांगतो की खूप मोठा प्रॉब्लेम करून ठेवला आहे, कारण आता बाजारभाव जर जास्त दिला तर कोण घेणार तो माल, तो माल तसाच पडून राहणार, सडून जाणार, खूप मोठं नुकसान होणार असे पण ऋषिकेश या जानकीला बोलतो आणि ऋषिकेश खूपच टेन्शनमध्ये येतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकी हे ऋषिकेशसाठी पाणी आणण्यासाठी किचनमध्ये जाते. तर आता इकडे ही ऐश्वर्या किचनमध्ये असते. तर जानकी या ऐश्वर्याला विचारते की काय करतेस तू इथे. आता ही ऐश्वर्या बोलते की काय नाही वहिनी, मला टेबल टेनिस खेळायचं आहे, तुम्हाला खेळायचं का, असे पण ही ऐश्वर्या जानकीला बोलते. आता तर जानकी खूप रागाने ह्या ऐश्वर्याकडे बघत राहते. तर आता जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते की तू अजिबात किचनमध्ये यायचं नाहीस आहे. त्यावर ऐश्वर्या बोलते की अहो वहिनी तुम्ही प्लीज असं काय करता, मला किचनमध्ये येऊ द्या की. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा तिथे येत असते. आता सुमित्रा तिथे येते आणि सुमित्रा जानकीला बोलते की काय गं, कशाला तू ऐश्वर्याला किचनच्या बाहेर जायला सांगते आणि तुम्ही अभिषेक घातला म्हणजे काय, काही पण बोलायचं आणि कसं पण वागायचं का, तुला आणि तुझ्या नवऱ्याला चांगलं जमतं गं, असे पण ही सुमित्रा या जानकीला बोलते. आता तर ऐश्वर्या खूपच खुश होते.
इकडे आई ह्या खूपच जानकीवर रागवतात आणि बोलतात की असं वागतेस का तू माझ्यासमोर तिला खुशाल किचनच्या बाहेर काढायला निघाली, तुझा खूप जळफळाट होतो का जानकी, असे पण आता ही जानकीला सुमित्रा बोलते. त्यानंतर आता जानकी बोलते की आई तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तर आता इकडे सुमित्रा ही या ऐश्वर्याला बोलते की जा किचनमध्ये, तुला हवा तसा स्वयंपाक बनव, बघू तुला कोण अडवतंय ते, असे पण सुमित्रा ह्या ऐश्वर्याला बोलते. आता तर ऐश्वर्या खूपच खुश होते. इकडे आता सुमित्रा तेथून जाते. आता ही ऐश्वर्या लगेच या जानकीला बोलते की काय गं, तुला माझा अजून पॅटर्न कळलाच नाही वाटतं. पुढे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या या जानकीला खूप काही किचनमध्ये बोलत असते. दुसरीकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या सयाजीरावांचं नाव जे बाजार समितीच्या लिस्टमध्ये जे ॲड केलेलं असतं ते सर्व सा या ऋषिकेशला समजतं. ऋषिकेश या सारंगला सर्वांसमोर खूप मोठ्याने ओरडत विचारतो की तुला हे करायला अधिकार कोणी दिला. आता सारंग या ऋषिकेशकडेच बघत राहतो. तेवढ्यामध्ये आता ही सुमित्रा या ऋषिकेश समोर येते आणि बोलते की ह्या बाजार समितीच्या लिस्टमध्ये सयाजीरावांचं नाव ॲड करायला मी सांगितलं, मी दिला तो अधिकार, कारण तो पण माझा एक मुलगा आहे, असे पण ही सुमित्रा आता या ऋषिकेशला बोलते. तेव्हा तर मित्रांनो ऐश्वर्या तिथे आलेली असते. ऐश्वर्या पुन्हा किचनमध्ये ह्या जानकीकडे जाते आणि बोलते की बघ मी नवीन सारंग कसा तयार केला तो, आवडला ना तुला नवीन सारंग, असे पण आता ही ऐश्वर्या जानकीला बोलते. त्यावर आता जानकी ही या ऐश्वर्याकडेच बघत राहते. तर मित्रांनो ह्या नीच ऐश्वर्याचा डाव जानकी आणि ऋषिकेश मिळून हाणून पाडणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.